नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझी आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. तर मी आज त्या दिवशी अर्धाच व्हिडिओ दाखवला, आज धारा काढलेला व्हिडिओ दाखवते. आणि मला एका दादाची कमेंट आलती की तुम्ही किती आतापर्यंत गाय सांभाळता, तर तसं काय नाही, गाय चांगल्या असल्या ना तर म्हणजे चांगल्याच आहेत त्या, तसं काय नाही की असं खराब आहे त्या, पण दूध चांगलं देणारी, व्यवस्थित गाभण राहणारी, प्रत्येक वर्षाची वर्षाला वेणारी अशी एक गाय आपल्या गोट्यात आहे. ती म्हणजे आपली लक्ष्मीच म्हणावं लागेल थोडक्यात. तर तुम्हाला दाखवते ही मी माझी लक्ष्मीच. ह्या गायचं वेला झाली आता, वेला गेली हो आवाज. वेला झाली, हिला 9 महिने पूर्ण झालेत काल. आज 9 वरच्या दिवसातला पहिला दिवस आहे आणि फक्त 50,000 रुपयाला ही गाय आणली होती. तर लक्ष्मीच म्हणेन मी माझी ही गोट्यातली माझ्या पहिली लक्ष्मी. आणि 6 वर्ष झालं आणून सहाव्यांदा वेला झाली ही गाय. तर बघू शकता हिची तब्येत कशी आहे ती. दिसते का? अंधार दिसते. आणि ही दुसऱ्या वेळेस आणलेली आहे. ही गाय 1,05,000ची आहे. ही पण गाय चांगली आहे बरं का, तसं काय म्हणजे दूध ही भरपूर देते. आता हिला पण 9वा महिना आहे, अजून एका महिन्याने ही पण गाय आपली वेळेला होती या. तर ही तिसरी गाय, तर हिला 7वा महिना आहे. तब्येत बघू शकता हिची पण. ही पण फक्त 6 गायीतल्या 3च गाय दूध देते त्या आणि 3 गायी वेला झाल्या त्या. तर दुसरी दाखवायची अशी. तर ही चौथी गाय, हिला 5वा महिना आहे, पण तरी थोडी माझ्या अंदाजाने हिची तब्येत खराब वाटते या. 5वा महिना चालू आहे हिला, दूध पण देते ही. आणि आता चला, हिची पण थोडी तब्येत खराब वाटते जरा. दूध देत असल्यामुळं गायांची तब्येत खराब होती. आणि गाभण काळात आपण ज्या वेळेस सांभाळतो ना त्यावेळेस त्यांची तब्येत खरंच सुधारती आणि चांगली होती. दूध बंद झालं की गायींची तब्येत सुधारायला सुरुवात होती. तर लक्षात घ्यायचं, 7वा महिना सुरू झाला की गाय आटवायला चालू करायची. 7, 8 आणि 9 3 महिने कंप्लीट गाय आटली पाहिजे, तरच गाय व्यवस्थित राहती, नाहीतर गायची तब्येत खराब होती. का तसं बळच करत असते. बोलायची कोण सोने वाटून करू व्हिडिओचं ग. तर ही गाय बघू शकता तुम्ही, सगळ्यात मोठी आणि भरपूर दूध देणारी गाय आहे ही आपली गोट्यातली. तर ही एका टायमिंगला 10 ते 12-13 लिटर दूध देते. आता सध्या ही वेलेली आहे आणि नवीनच वेलेली आहे, तिला फक्त 1 महिना झाला आहे. तर आता आपण धारा काढूया.
तर अशी मशीन लावून घेतली. मशीनला अगोदरच पाणवून घेतली होती, आता मशीन लावली आणि आपल्या धारा चालू झाल्या. केलं. तर असं असतं आपलं संध्याकाळचं रुटीन आणि टायमिंग संध्याकाळचं थोडंसं असतं, लगेच अंधार पडतो. तर अंधार पडलाय आता आणि दाखवा म्हणलं थोडासा व्हिडिओ काढावा. धारा काढायचा व्हिडिओच राहिला होता माझ्याकडं, म्हणून म्हणलं कसा वाटतोय मला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि कमेंट केल्यावर खूप छान वाटतं बरं का. एका दादांची मला कमेंट आली खूप छान 100%. आणि एका दादांची कमेंट आली मला की तुम्ही किती येतापर्यंत गोट्यात गाई ठेवता, तर मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण एक व्हिडिओ मी काढते आणि टाकते की माझा मुक्त गोटा कसा आहे, गाई कशा आहेत त्या, आणि सगळ्या गोट्याची गायींची माहिती देते आणि दुसरा व्हिडिओ पण टाकते लवकरच. तर चला बाय सर्वांना. तर एक एक अशा तिसऱ्या गायची धार चालू केली आता आपण. हिला पण पाणवून घेतलं पहिल्यांदा आणि आता मशीन लावूया. तर अशी मशीन लावून घ्यायची. तर आपल्या झाल्या 3 गायींच्या धारा काढून. आता बस. तर मशीन लावून राहिलेलं थोडंसं जे दूध असतं ना, ते दूध असं काढून घ्यायचं. थोडंसं थोडं निघतं, एवढं काही जास्त निघत नाही. तर बघू शकता एवढं दूध निघतं मशीनमधनं राहिलेलं, तर एवढं काढून घ्यायचं म्हणजे पूर्ण कास रिकामी होती. तर झाले आपल्या धारा काढून आणि 3 गायींचं दूध आहे आपल्या. तर असं 15 लिटरचं केंड भरतं, कधी 15 भरतं कधी 16 भरतं.
तर असं स्वच्छ करून घ्यायचं आपलं दुधाचं can, machine धुवून घ्यायची अशी. पाणी काढायचं, पाणी एक बाटली भरून घ्यायचं आणि पाणी काढायचं, एकदम स्वच्छ होती मशीन. दारा काढून झाल्या, गाय सोडून द्यायच्या आता तिकडं. हाय.
किरण कुठं गाडी घेऊन गेलाय?
गाडी कुठं आहे? गावात असेल की दुकानापुढं गाडी. झालं आपलं. हाय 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 हाय.
बाहेर काय जाळी आहे का सगळी? जाळी मारली आहे.
हा, हाय. मोकळी येते घ्या. वैरण खाल्ल्यामुळे पाण्यावर करते. हाय की. परत पेचील का नाही का आताच प्यावं लागते?
जाळी किती मारली लांब का जवळ आहे?
नाही लय लांब. अहो जाळी तर.